हा नमस्कार मंडळी, आपण आज ज्वारीच्या कणसाचा हुरडा करणार आहोत आणि बरोबर सोबतच मकाचे कणसही घेणार आहोत. त्यासाठी पहा, आपण पहिला असा एक खड्डा खणून घेतला, त्याला आकटी नाव आहे. आणि आपण त्याच्यामध्ये आता त्या वाळलेल्या गवऱ्या, शेणाच्या गवऱ्या ज्या आहेत त्या टाकणार आहोत आणि कणसं पण खोडून घेतलेले आहेत. आणि हे पहा, चिरंजीव बाहेरून आले, रविवारचा दिवस असल्यामुळे ते हुरडा खायचा म्हणतायत. हे पहा, आता ते आपण गवऱ्या काय व्यवस्थित लावून घेत आहोत. पहिल्या काड्या टाकलेल्या आहेत पेटण्यासाठी, पाला पाचोळा, आणि नंतर आपण ते गवऱ्या व्यवस्थित लावून घेऊ. हे पहा, मकाचे कणसं जे आहेत ते टरकल्यासहित जर टाकले तर ते काळे होत नाहीत, अत्यंत चांगले आतून भाजले जातात. कारण वरचे जे कपट आहे तेच जळून जातं आणि आतल्या साईडने पूर्ण मकाचं कणीस व्यवस्थित भाजलं जातं. कपट निघलेलं आहे, जळून गेलेलं आहे, आता मस्त कणीस भाजलेले आहेत. आता मकाचे कणसं काढलेले आहेत, भाजून झालेले आहेत आपले. आणि ज्वारीचे जे कणसं आहेत, हे दगडी ज्वारी आहे, एकदम खायला गोड असलेली ज्वारी, आणि तिचे कवळे लुसलुशीत कणसं आपण आता लावून घेत आहोत. हे पहा, व्यवस्थित कणसं आपण जाळामध्ये किंवा अग्नीमध्ये लावून घेतलेले आहेत. आता ते व्यवस्थित भाजल्यानंतर एकदा फिरवून घ्यायचे. पहा, असे भाजलेला हुरडा व्यवस्थित चोळून घ्यायचा दगडावरती दोन. हे पहा, आता हुरडा चोळून झालेला आहे आपला. थोडे 2 5-6 कणसं राहिलेले आहेत. मग हे पहा, भाजलेले कणसं खाताय मुलंसुद्धा. आणि पहा किती अप्रतिम असा कावळा लुसलुशीत असा हुरडा तयार झालेला आहे. एकदम भाजलेला पण आहे शेणाच्या गवऱ्यामध्ये आणि त्याच्यामुळं पोटसुद्धा दुखणार नाही. अशा पद्धतीचा एक नंबर हुरडा तयार आहे.